नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार आणि आपल्या सगळ्यांचं Majha Shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज जरा आपण वेगळ्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. ऊस पिकामध्ये जर सगळ्यात मोठी कुठली समस्या असेल तर ती आहे रोग, रोग प्रादुर्भाव आणि कीड. तर याच भागात आपण टप्प्याटप्प्याने एका एका रोगावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्या अनुषंगानेच आज आपण सुरुवात करतोय, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना रोग माहीत नसतात, त्याची ओळख करता येत नाही. तुम्हाला आता मागच्या व्हिडिओत मी लक्षणं सांगितले, त्याचे मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले. पण जे वातावरणामुळं होतात किंवा बियाणांच्या दोषामुळे होतात किंवा पाण्याचा ताण असेल, हवामानातील बदल असतील, यामुळे जे रोग होतात त्याच्याबद्दल शेतकऱ्याला ओळखणं अवघड होतं आणि त्याच्यावर नक्की उपाय काय करायचा तर तो उपाय कळत नाही. मग आपण 10 जणांचे सल्ले घेतो, कधी कधी तो योग्य असतो, कधी कधी तो चुकीचा ठरतो आणि आपलं परिणामी उत्पादनावर त्याचा परिणाम होऊन उत्पादन कमी निघतं आणि तो फटका आपल्याला बसत असतो. तर याच अनुषंगाने आज आपण ऊस पिकावरील रोग आणि त्याच्यावर काय काय उपाय करायचे त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. तर मुळात ऊस पिकावर रोग होण्याची कारणे किंवा प्रादुर्भाव होण्याची कारणे काय आहेत, तर मित्रांनो पहिला आहे की बियाणांची निवड. बियाणाची निवड करताना त्या बियाणामध्ये काही दोष असतील किंवा जे आपण अनुवंशिकता म्हणतो त्या बियाणाच्या अनुवंशिकतेमध्ये काही दोष असेल तर ते लावल्यानंतर त्या रोपामध्ये सुद्धा ती कीड येत असते. दुसरा विषय आहे तो वातावरणाचा. हवामानातील बदल जो सारखा होत असतो त्याच्यामुळे काय होतं की बिया आपल्या हवेद्वारे पसरणारे रोग असतात किंवा बुरशी असेल, इतर जे पानावर हवेतून पसरणारे स्पॉट असतात ते वाढत असतात, त्याच्यामध्ये मावा असेल, इतर गोष्टी असतील, त्याचा मी पुढे उल्लेख तुम्हाला सांगतो की किती प्रकारचे रोग असतात ते. सगळ्यात महत्त्वाचा आणि दुसरा विषय जो आहे तो की ऊस पीक आता पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर सर्रास सगळीकडे ऊस पीक आहे. मग काय होतं आहे की शेजारच्या ऊसात रोग आला तर आपल्यात सुद्धा तो येऊन थांबतो. तर एकसारखं पीक सगळीकडे झाल्यामुळे या रोगीचा किंवा कीटाचा किंवा रोगराईचा प्रादुर्भाव वाढत असतो. त्यामुळे पिकाची फेरपालट करणं फार गरजेचं असतं. आपण पिकाची फेरपालट करत नाही, त्यामुळे तोच रोग आपल्या शेतामध्ये कायमस्वरूपी राहण्याची शक्यता जास्त असते. तर आता याच्यामध्ये रोगाचे प्रकार किती आहेत, तर प्रामुख्याने रोगाचे 3 प्रकार आहेत, ते तुम्हाला मी सांगतो. त्याप्रमाणे हा जो चार्ट दिला आहे मी त्याप्रमाणे हे रोग असतात ते मी तुम्हाला सांगतो. पहिला आहे की बेणाद्वारे पसरणारे रोग, चाबूक कानी गवताळवाडा असेल, रेड डॉट ज्याला आपण लाल कूज म्हणतो, ऊसामध्ये लाल कूज होते त्याला मोझेक म्हणतात. लिप्स कार्ड म्हणजे पांगशा फुटणे, म्हणजे आपल्या डोळ्यातून पांगशा फुटतात त्याला. रटून स्टटिंग खोडवा वाढ खुंटणे म्हणजे खोडव्यात वाढ आपली ती होत नाही ऊसाला, त्यामध्ये ऊस आपला जिथल्या तिथं थांबतो. येलो लीफ सिंड्रोम आणि येलो लीफ डिसीज म्हणजे पानं पिवळी पडण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त होत असतं. आणि शेवटचा आहे तो मर, हे बेण्याद्वारे पसरलेलं असतं. मर हा म्हणजे काय होतं, आपण नर्सरी लावतो किंवा रोपं लावतो आणि वाढत असताना ती रोपं मरून जातात, ती मर हा रोग आहे. याच्यानंतर दुसरा अतिशय महत्त्वाचा आहे तो हवेद्वारे पसरणारे रोग, त्याच्यामध्ये तांबेरा तुम्हाला परिचित असेल, पक्का बोईंग हा सुद्धा तुम्हाला माहीत आहे. पानावरील टिपके जे पडतात पिवळे पानाचे किंवा लाल असतात, काळे टिपके असतात, ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगत जाईन. आणि तिसरा जो मेन रोग पसरण्याचा कारण आहे ते जमीनद्वारे पसरणारे रोग, त्याच्यामध्ये अननस, पायनॅपल, कांडीकूज, मूळकूज आणि मर. तर महाराष्ट्रात ऊस शेतीमध्ये हे जे मुख्य रोग आहेत हे सातत्याने आपल्या आढळतात. मग 86032 असेल, 265 असेल, 10001 असेल, याच्यामध्ये सातत्याने या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. मग आता आपण फक्त काय करणार आहे, प्रत्येक रोगाचा व्हिडिओ वेगळा बनवणार आहे, कारण व्हिडिओ आपले खूप मोठे होतात आणि शेतकरी लोकांना बघण्याचा आधीच कंटाळा असतो. चांगली माहिती असते पण आपण बघत नसता, त्यासाठी आपण एका एका रोगावर वेगवेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यातला आपण पहिला रोग जो घेणार आहोत तो आपला आहे गवताळवाढ. त्याला इंग्लिशमध्ये ग्रासी शूट असं म्हणतात. तर गवताळवाढ हा रोग कशामुळे होतो आणि काय होतो त्याच्याबद्दल आणि त्याच्यावर कसं आपण उपाय काय करायचा आणि कंट्रोलमध्ये कसं आणायचं याच्याबद्दल आज आपण माहिती करून घेणार आहोत. तर मुख्यतः गवताळवाढ हा रोग बियाणाद्वारे किंवा जमिनीतील किडीद्वारे पसरणाऱ्या फायटोप्लाझ्मा नावाचा जो अतिसूक्ष्म कीटक असतो त्याच्यामुळे हा पसरतो. तर हा प्रामुख्याने 265 आणि 86032 मध्ये जास्त प्रमाणात आढळतो. महाराष्ट्रात या रोगाचे प्रमाण जवळजवळ 10% आहे आणि याचं जे मुख्य कारण आहे की आपलं बियाणं निवडण्याचा प्रक्रिया किंवा त्याच्यातून बियाणातून होणारा किडीद्वारे हा गवताळ रोग होत असतो. तर आता मित्रांनो याची लक्षणे काय आहेत हे आपण बघणार आहोत. तर ज्यावेळी आपला ऊस सुरुवातीला वाढत असतो तर हा आपला ऊस हा बेटासारखा होत असतो आणि याच्यामध्ये फुटव्यांची संख्या जास्त होते. कधी कधी ही 50 किंवा 100 पेक्षा फुटव्या जास्त होतात आणि ते गवताळल्यासारखे होतात, म्हणून याला गवताळ नावच ते देण्यात आलेलं आहे. या रोगामुळे काय होतं की संख्या जास्त झाल्यामुळे हरितद्रव्य त्याच्यामध्ये कमी पडतात आणि त्यामुळे परिणामी ते पिवळे किंवा पांढरे पानं पडलेले तुम्हाला बघितले असतील. तुम्हाला मी या व्हिडिओमध्येच दाखवतो कशा प्रकारे गवताळ असतो. नंतर या रोगाचा प्रादुर्भाव पूर्णपणे झाल्यानंतर काय होतं की कालांतराने या ऊस पोकळ होतात आणि ते वाळून जातात. फक्त काय होतं की गवताळवाडामुळे तो ठोंब तसाच राहतो आणि जे आपली रासायनिक खतं असतात ते खाण्याचं प्रमाण ते जास्त करतं, पण ते बेट वाढत नाही आणि परिणामी तुमचं खतंसुद्धा याच्यामध्ये वाया जातात. तसेच या गवताळवाढ रोगामुळे काय आहे, 5 ते 20% तुमचं उत्पादनात घट येण्याची शक्यता असते, कारण गवताळाचं प्रमाण तुमच्या ऊसामध्ये किती आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. आता दुसरं जे आहे की खोडवा जो ऊस असतो, आपण आडसाली ऊस तुटल्यानंतर खोडवा पिकामध्ये याचं प्रमाण सातत्याने जास्त आढळतं. त्याला कारण आहे की जो आपला कोयता आहे तो कोयता गवताळ तोडताना जर दुसऱ्या ऊसाच्या बुडक्याला लागला तर तिथे गवताळवाढीचे म्हणजे ते किडीचा प्रादुर्भाव तो एका ऊसातून दुसऱ्या ऊसात होतो आणि तिथे सुद्धा गवताळवाढ चालू होते. त्यामुळे खोडव्यामध्ये काय होतं की गवताळवाढीचं प्रमाण तुम्ही बघितलं असेल जास्त होतं. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता ऊसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला प्रत्यक्षात गवताळवाढ कशी असते हे दाखवण्यासाठी. तर ही आहे गवताळवाढ. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हे 50 ते 100 पेक्षा फुटवे जास्त आहेत आणि तुम्ही बघितलं तर हे बघा याच्यामध्ये काय झाले, नुसते फुटवे जास्त झालेले आहेत. आता हे बघा पिवळे पाने पडायला लागलेले आहेत, कुठं वाळायला लागलेलं आहे आणि हे मुळासकट काढणं आवश्यक असते. आता हे जो उपाय काय करायचा आपण हे बघणार आहोत. तर उपाय काय नाही, जे आपले बेणे आपण सुरुवातीला लावतो तर त्याचं आपण निर्जंतुकीकरण केलं पाहिजे. त्याला एखाद्या टेम्परेचरवर उष्ण करून त्याच्यातील जीवाणू जाळले पाहिजेत किंवा मार्केटमध्ये बुरशीनाशक किंवा बरेच इतर तुम्हाला औषधं उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये कांडी किंवा रोप जे आहे कांडी लावताना आपण बुडवून लावली पाहिजे आणि रोप जर असेल तर त्याचं निर्जंतुकीकरण 100% केलं पाहिजे किंवा तुम्हाला जमिनीद्वारे आळवणीमध्ये तुम्हाला ते औषधं सोडून द्यावी लागतील. दुसरा विषय म्हणजे काय आहे, जिथे हे बेट दिसेल ते असं मुळासहित उपटून काढलं पाहिजे. ते आता निघत नाही, तुम्हाला एखादं टिकाऊ किंवा खोरं घेऊन ते बेट काढावं लागेल. आणि सामूहिकरित्या जर याचा तुम्ही नायनाट केला, समजा माझ्या शेतात आहे, इतर शेतात आहे, साईडच्या शेतात आहे, तर सगळ्यांनी मिळून आजूबाजूच्या परिसरात जर तुम्ही याचा नायनाट जर केला, एक दिवस देऊन सगळ्यांनी हे ठोंब काढून काय करायचं, बाहेर आणायचे एकत्रित आणि सगळ्यांनी जाळून टाकायचं, म्हणजे त्यातला कीटक जो आहे तो पूर्ण मरून जातो. आता तिसरा उपाय काय आहे, ज्यावेळी आपण ऊस तोड करत असतो किंवा आता समजा हे ऊस वाढला आणि हे गवताळ मी आता असंच ठेवले, तर ऊस वाढल्यानंतर काय करतो की हा ऊस तोडतो, नंतर हा तोडतो आणि पुढं पुढं तोडत जातो. त्यावेळी कोयत्याला याच्यातले जे जीवाणू चिकटतात ते त्या बेटात जात असतात मित्रांनो. ज्यावेळी पुढचा ऊस तोडतो त्यावेळी ते त्या बेटात जात असतात. तर आधीमध्ये काय करा, तुमचा कोयता हा गरम पाण्याने स्वच्छ धुवा, त्यामुळे काय होतं ते की जीवाणू मरून जातात. तर अशा पद्धतीने या रोगावर नियंत्रण मिळवता येतं. तर आजचा व्हिडिओ हा करण्यामागं कारण एकच आहे की तुम्हाला अशा पद्धतीच्या रोगांची माहिती व्हावी आणि याच्यावर नक्की उपाय काय किंवा हे रोग का होतात याच्याबद्दल माहिती मिळावी. यासाठी मी आता घरात व्हिडिओ करत होतो, तिथून डायरेक्ट तुम्हाला शेतात आणलं की नक्की हा रोग काय असतो हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे आणलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा या रोगावर नियंत्रण मिळवा आणि उत्पादनात 5% 10% घट होण्यापासून तुम्ही वाचवू शकताय. अशा पद्धतीचे अनेक रोग आहेत, त्यातला आपण आज हा पहिला रोग बघितला आहे. अजून 5 ते 6 प्रकारचे मुख्य रोग जे ऊसातले आहेत त्याच्याबद्दल माहिती आहे. ऊन भरपूर लागते, हे बघा लगेच घाम पण आला. तर तुम्हाला मी याच्यानंतर माझा खोडवा दाखवतो. या खोडव्यात आपण अजून रासायनिक टिपरूक वापरलं नाही, एक आळवणी दिले, कोणते दिले ते पण सांगतो. अमोनियम सल्फेट 10 किलो, युरिया 10 किलो आणि ह्युमिकची 1 लिटरची बाटली याची आपण आळवणी घातली होती. आणि त्याच्यानंतर मग हे ऊसाचं नियोजन आपण केलेलं आहे. घेवड्यासाठी 2 फवारण्या झालेल्या आहेत, तुम्हाला घेवडा दाखवतो मी. आंतरपीक केलं आहे आपण आणि त्याचं कशा पद्धतीने नियोजन केलं आहे ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. हे बघा, हे आहे गवताळवाड, याच्यामध्ये बघितले भेटे तुम्ही तर जरा वाईड अँगलने दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे गवताळवाड आहे बिनकामाचे. आपल्याकडे एक म्हण आहे ना, खायला कारण धरणीला बार, तसं हे नुसतं खायला कारण धरणीला बार झालेलं असतं आपल्या ऊसामध्ये. तर थोडक्यात मी तुम्हाला ऊस दाखवतो आणि त्याच्यामध्ये आंतरपिकाचं नियोजन. आता हे बघा, आपण एका एक सरीत हा पाला केला होता, आता पाला पूर्णपणे कुजलेला आहे. ह्याच्यावर तुम्हाला मी वेगळा व्हिडिओ करून दाखवतो, फक्त तुम्हाला थोडक्यात ऊस दाखवतो. ऊस कसा वाटतोय बघा आणि मला सांगा. हे आपलं खोडवा आहे. अजूनपर्यंत याला फक्त 1 ते 2 ते 3 हजार रुपये खर्चात हा ऊस एवढा आलेला आहे आपला. आता याच्यानंतर फक्त आपण काय करणार आहोत, घेवडा जो निघेल आपला, आता हे घेवडा आलेला आहे, हे बघा, हे घेवडा लावलेला आपण ऊस आंतरपिकात तुम्ही बघितलं. हे बघा, एका एक सरीत हा घेवडा लावलेला आहे. आता ह्या शेंगा लागायला लागलेल्या आहेत आपल्या. हे बघा, ही शेंगा आता लागायला लागलेले. हे बघा, उष्णता जास्त आहे त्यामुळं घेवड्याला मर पण जास्त राहते, म्हणून ऊसात करा. म्हणजे थोडं झाकाल्यामुळं काय होतंय, घेवडा चांगल्या पद्धतीने होतो किंवा शेंगा तुमच्या भरतात. तर अशा पद्धतीने नियोजन करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने रोगाचे नियोजन करा आणि पीक किडीपासून दूर ठेवा आणि उत्पादन चांगले घ्या. आपल्याला बेसिक माहिती कळाली पाहिजे, म्हणून यासाठी आपण ह्या रोगाची माहिती आणि त्याच्यावर उपाय काय करायचे थोडा आळस करू नका. माझ्याकडून पण आळस झालेला आहे. आता ते ठोंबे मी काढून टाकणार आहे आणि त्याच्याऐवजी दुसऱ्या एखाद्या नर्सरीतून रोप आणून तिथे लावायचं आहे. म्हणजे या ऊसाबरोबर ते सुरायला लागते. ते जे किमान एक 2-3 ऊस जरी चांगले झाले तरी आपलं उत्पादन चांगलं निघतं किंवा त्याच्यातून जाणाऱ्या उत्पादनाचे कमी निघतं, ते चांगलं निघतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नियोजन करा आणि तुमचा अनुभव अजून काय आहे ते पण मला सांगा. या रोगाचं नियंत्रण वेळीच करा, नाहीतर वेळ गेल्यावर काहीच उपयोग नाही. मग उत्पादन कसं कमी निघालं याच्यावर विचार करताना या गोष्टी गृहीत धरायला शिका. आपण शेतकरी आहोत, योग्य नियोजन केलं तर योग्य आपल्याला मोबदला पण मिळेल आणि योग्य उत्पन्न पण मिळेल. तर एवढं बोलून आज आपण थांबूया, जास्त व्हिडिओ लांबवत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा रोग बघूया आपण. आठवड्यातून एक रोगाची आपण माहिती बघू, म्हणजे हळूहळू तुम्हाला ते माहिती होत जाईल. व्हिडिओ बघा, मागच्या व्हिडिओचा जे आपण कमतरता आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि उन्हाळा आहे, जरा पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा. यावर्षी ऊन जास्त आहे, अवकाळी पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. 2-4 दिवसात जरा वातावरण किंवा दमटपणा, ह्युमिडिटी जी असते ती जास्त वाढायला लागल्या, त्यामुळं पाऊस पडण्याची पण दाट शक्यता आहे. काळजी घ्या, नियोजन त्याप्रमाणे करा. द्राक्ष बागवाले जरा जपून राहा, पाऊस पडण्याची शक्यता आहे. या एक आठवड्याभरात पाऊस पडण्याची शक्यता अशी मला वाटते, त्यामुळे द्राक्ष बागवालेसुद्धा काळजी करा. थांबूयात आपण. धन्यवाद.